बाल संस्कार केंद्र हिंगणी दुमाला शैक्षणिक सहल किल्ले शिवनेरी. बहुतेक मुले किल्ला पहिल्यांदाच चढत होती, त्यामुळे मुलांमध्ये उत्साह भरपूर होता. तसेच थेरॉटिकल नॉलेजपेक्षा प्रॅक्टिकल नॉलेज खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे मुलांना शिवकालीन गड समजावेत म्हणून किल्ल्यावरील प्रत्येक गोष्ट समजावून सांगण्यात आली. शिवकालीन पाण्याचे टाके कसे होते, यामध्ये पाणी साठा कसा व्हायचा आणि एवढा मोठा गड बांधण्यासाठी दगड कुठून आणले असावेत हे मुलांना सविस्तर सांगण्यात आले. प्रत्येक गडावरती आपल्याला वर्षभर पुरेल एवढा धान्य साठा धान्य कोठारामध्ये असतो. तसेच या शिवनेरी किल्ल्यावरतीही धान्य साठा केलेले कोठार मुलांना दाखवण्यात आले आणि त्याचा वापर कसा व्हायचा हेही सांगण्यात आले. अर्धा गड चढून झाल्यावरती मुलांना गोमुखी द्वार दाखवण्यात आले. तसेच गडाचे बांधकाम करण्यासाठी वापरलेला चुना तसेच चुना भट्टी ही कशी असते हेही समजावून सांगण्यात आले. मुले आता गड चढून दमली होती. गडावर पिण्याच्या पाण्याची सोय उत्तम होती. जुन्नर तालुक्याने हा गड छान जपलाय. सर्व गड व्यवस्थित पाहून झाल्यावर मुलांना कडेलोट दाखवण्यासाठी नेले. साधारणतः कोणत्याही शाळेची सहल या कडेलोटापर्यंत जात नाही, परंतु शिवरायांच्या काळात शिक्षा किती कठोर असायच्यात हेही दाखवणे मुलांना तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मुलांना वळण लागते. आता सूर्यास्ताची वेळ झाली होती, त्यामुळे गडपरतीच्या वेळी मुलांनी एक मोठी शिवगर्जना दिली आणि आम्ही गडाचा निरोप घेतला.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज.
परतीच्या प्रवासातील आनंद मुले घेणार नाही असं होणारच नाही. मनसोक्त नाचून झाल्यावरती बसमध्येच मुले झोपी गेली.